नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागातील जे कारागृह कर्मचारी आहेत किंवा कारागृह पोलीस आहेत, यांना जे बाहेरची डिपार्टमेंटल परीक्षा असते, म्हणजेच बाहेरची PSIची जे डिपार्टमेंटल परीक्षा असते, ही परीक्षा देता येते का? तर या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभाग आणि महाराष्ट्र पोलीस विभाग हे जे डिपार्टमेंट आहे, हे थोडे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. येता एकाच मंत्रालयाच्या अंतर्गत, काय, एकाच मंत्रालयाच्या अंतर्गत दोन्हीही डिपार्टमेंट येतात. ते म्हटलं म्हणजे गृह खात्याअंतर्गत हे दोन्ही डिपार्टमेंट येत असतात, परंतु यांची जे विभागणी आहे ही थोडी वेगळ्या प्रकारची आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र कारागृह विभागातील जे कर्मचारी आहेत ते बाहेरील जे डिपार्टमेंटल एक्झाम होत असते PSIची, ते PSIची डिपार्टमेंटल एक्झाम महाराष्ट्र कारागृहातील जे कर्मचारी आहे यांना लागू होत नाही, त्यांना ती परीक्षा देता येत नाही. तर मग महाराष्ट्र कारागृह विभागातील जे कर्मचारी आहेत यांना कोणती परीक्षा डिपार्टमेंटल देता येते? तर त्याचं उत्तर आहे जेलर. जेलर ही जे परीक्षा आहे, डिपार्टमेंटल एक्झाम, ही या खात्याअंतर्गत वेळोवेळी निघत असते आणि ते परीक्षा निघाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी डिपार्टमेंटल जेलरची परीक्षा देऊ शकता. आता यासाठी एक पात्रता ठेवलेली आहे की नेमका कोणता कर्मचारी ही डिपार्टमेंटल जेलरची परीक्षा देऊ शकतो, याची पात्रता काय? तर कारागृह विभागातील जोही कोणी कर्मचारी असेल हे परीक्षा देऊ इच्छितो, तर त्यासाठी जी पात्रता आहे ती त्या कर्मचाऱ्याचे कमीत कमी त्या डिपार्टमेंटमध्ये 10 वर्ष सेवा झालेली पाहिजे. किती? 10 वर्ष सेवा ही कंप्लीट झालेली पाहिजे. तर आणि तरच त्या ठिकाणी डिपार्टमेंटल जेलरची परीक्षा तुम्ही देऊ शकता. आता नुकताच कारागृह विभागातील जे वरिष्ठ अधिकारी आहे, ते म्हटलं म्हणजे ADG साहेब यांनी नुकताच एक प्रस्ताव गृह खात्यामध्ये पाठवलेला आहे. तो म्हणजे असा की ज्याप्रमाणे सिटी पोलीस यांची डिपार्टमेंटल परीक्षा ही 4 वर्षानंतर किंवा 5 वर्षानंतर पात्रता धारण केलेला कर्मचारी देऊ शकतो, अगदी त्याचप्रमाणे इथं आमच्या डिपार्टमेंटलासुद्धा कारागृह विभागातील कर्मचाऱ्यांना 4 वर्ष किंवा 5 वर्षाची पात्रता झाली पाहिजे. तर याच संदर्भामध्ये तो तसा प्रस्ताव गृह मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे. आता तो प्रस्ताव जर त्या ठिकाणी मंजूर झाला तर अगदी ज्याप्रमाणे बाहेरील कर्मचारी 4 वर्षानंतर किंवा 5 वर्षानंतर जशी PSI डिपार्टमेंटची परीक्षा देऊ शकता, अगदी त्याचप्रमाणे इथं पण जेलरची जी डिपार्टमेंटल परीक्षा निघत असते ती तो कारागृहातील कर्मचारी देऊ शकतो. परंतु केव्हा? ज्यावेळेस तिकडनं जो प्रस्ताव पाठवलेला आहे त्या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी ती परीक्षा 4 वर्ष सेवा झालेलाही कर्मचारी किंवा 5 वर्ष सेवा झालेला कर्मचारी त्या ठिकाणी ते परीक्षा देऊ शकेल. आता मग या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचा संभ्रम आहे की बुवा 10 वर्षानंतर डिपार्टमेंटल परीक्षा जेलरची निघत असते, मग तोपर्यंत <clears throat> खूप असा वेळ निघून जातो, मग याचं नेमकं करायचं कसं? तर काही हरकत नाही. सपोज तुमच्यासाठी आता एक उदाहरण देतो. उदाहरणार्थ तुम्ही जिल्हा पोलीससाठी पण अप्लाय केलेला आहे आणि कारागृह पोलीससाठी पण अप्लाय केलेला आहे. जिल्हा पोलीस या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट होत नाही आहात आणि कारागृह विभागामध्ये तुम्ही सिलेक्ट होत आहात, तर तुम्हाला नाईलाजाने जे कारागृह विभागातील ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केला होता ते पद तुम्हाला स्वीकारावंच लागेल. आणि ते पद स्वीकारल्यानंतर तुम्हाला जर कोणत्या एक्झामची तयारी करायची असेल, तुम्हाला भविष्यामध्ये अधिकारी व्हायचं असेल, तर आता फक्त या ठिकाणी तुम्ही जेलरचीच एक्झाम देऊ शकता का? तर नाही. या ठिकाणी तुम्ही तुमचं जे ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, ते जर तुमचं समाजसेवा किंवा लॉमधून किंवा MHWमधून अशा मास्टर डिग्र्यामधून जर तुमचं त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल, तर या ठिकाणी एक तुम्हाला एक्झाम देता येते, ती म्हटलं म्हणजे डेप्युटी. डेप्युटी म्हणजेच काय, जसे बाहेर DYSP असतात, अगदी त्याच लेवलची पोस्ट या ठिकाणी तुम्ही ती परीक्षा देऊन ती पोस्ट तुम्ही काढू शकता. म्हणजे जेलर 2 स्टार, त्याच्यानंतर जेलर 3 स्टार आणि त्याच्यानंतर जी ही पोस्ट असते सगळ्यात वरिष्ठ पोस्ट म्हणजे DYSP लेवलची पोस्ट, त्या ठिकाणी तुम्ही ते परीक्षा देऊन ते पोस्ट घेऊ शकता, काढू शकता. आता या ठिकाणी एक थोडक्यात तुलना करून दाखवतो तुम्हाला सिटी पोलीस आणि कारागृह पोलीस यांची. ती म्हणजे अशी की ज्यावेळेस तुम्ही बाहेरील डिपार्टमेंटल PSIची एक्झाम देता तर त्यावेळेस जास्तीत जास्त तुमचं जे प्रमोशन आहे हे PIपर्यंत जाईल, रिटायरमेंट होईल तोपर्यंत जास्तीत जास्त कोर्टपर्यंत तुमचं प्रमोशन जाईल, PIपर्यंत जाईल. परंतु या ठिकाणी असा एक तुमचा प्लस पॉईंट आहे या डिपार्टमेंटमध्ये, कारागृह डिपार्टमेंटमध्ये, तो म्हटलं म्हणजे असा की ज्यावेळेस तुम्ही जेलरची एक्झाम द्याल डिपार्टमेंटल आणि तुम्ही शिपायाचे जेलर व्हाल, जेलर झाल्यानंतर ही पुढे तुम्हाला जे प्रमोशन होतात ते प्रमोशन खूप फास्ट होतात या डिपार्टमेंटमध्ये. म्हणजे या ठिकाणी तुम्ही निवृत्त होईन तोपर्यंत डायरेक्ट तुम्ही आपली जे अशोक स्तंभाची मुद्रा आहे त्या मुद्रेपर्यंत ऑफिसर बनू शकता या ठिकाणी. असा तुमचा या ठिकाणी प्लस पॉईंट आहे.
आज बरेच असे उदाहरणं आहे या डिपार्टमेंटमध्ये की ते पोलीस कॉन्स्टेबल जे शिपाई या पदापासून तर DYSP लेवलचं जे पद आहे डेप्युटी आणि त्याच्याही पुढचं आपल्या खांद्यावरती आपली अशोक स्तंभाची राजमुद्रा लागते असं पद, म्हणजे SP लेवलचं पद त्या ठिकाणी तुम्ही मिळवू शकता. असा प्लस पॉईंट कारागृह विभागातील या कर्मचाऱ्यांना आहे. म्हणजे बघा, काय सांगितलं मी की त्या ठिकाणी तुम्ही रिटायरमेंट होईन तोपर्यंत जास्तीत जास्त PI बनू शकता आणि इथं तुमच्या खांद्यावरती रिटायरमेंटपर्यंत आपली अशोक स्तंभाची राजमुद्रा लागू शकते. म्हणजे बघा, आणि बरेच विद्यार्थी, बरेच असे कमेंट करणारे विद्यार्थी या ठिकाणी काय म्हणतात की <clears throat> असं खूप वेगळ्या प्रकारचं खातं आहे, बरेच विद्यार्थी सोडून गेले, इथं मन नाही लागत, इथं मोबाईल नाही चालत, अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट या ठिकाणी मुलं करत असतात. परंतु या ठिकाणी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजच्या काळामध्ये खूप अशी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये गव्हर्मेंट नोकरी मिळवणं, सरकारी नोकरी मिळवणं खूप असं कठीण झालेलं आहे. तर तमाम विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जेही कोणती तुमच्या हातामध्ये नोकरी लागेल, ज्याही कोणत्या नोकरीमध्ये तुम्ही यश मिळवाल, ते पहिले तुमच्या मुठ्ठीमध्ये घेऊन घ्या, तुमच्या हातामध्ये घेऊन घ्या आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी करा. तर आज आपण बाहेरची जे डिपार्टमेंटल परीक्षा असते PSIची, ते आपल्या कारागृह विभागातील कर्मचारी देऊ शकता की नाही देऊ शकता, या संदर्भात आपण बरंच असं विश्लेषण केलेलं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा नेमका कसा वाटला हे अवश्य कळवा आणि आणखीन तुम्हाला कोणत्या विषयावरती कारागृह विभागातील विषय असतील किंवा इतर डिपार्टमेंटचे विषय असतील या संदर्भात कोणती माहिती हवी असेल, त्या कोणता व्हिडिओ बनवायचा असेल, त्याच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळवायची असेल तर अवश्य कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.